आपण केलेलं मतदान सुरक्षित आहे का? तुम्ही ज्या उमेदवाराला आपला हक्काचा माणूस म्हणून मतदान केलं, खरंच त्याला पडलंय का? किंवा तुम्ही स्वतःच उमेदवार आहात आणि तुमचं तुमच्या गावात नात्यातलं 100 मतदान आहे आणि तुम्हाला त्याच्यातलं 10च मतदान पडलं, याचा अर्थ तुम्ही तुमच्या लोकांवर सुद्धा संशय निर्माण करता की त्यांनी तुम्हाला मतदानच केलं नाही म्हणून त्यांच्याविषयी राग व्यक्त करता का? त्या सगळ्या बिचाऱ्यांनी तुम्हाला मतदान करून सुद्धा तुम्हाला पूर्ण मतदान पडलेलं नाही. EVM machine आहे, काय गडबड होते? मशीन खरंच सेट केलं जातं का? तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान करायला जाता, ज्या पक्षाला मतदान करता त्यालाच मतदानाचं बटन दाबता की मतदान दाबताना बरोबर दाबता पण पडताना मात्र भलत्यालाच मतदान पडतं? काय गोंधळ चाललाय सध्या? प्रत्येक व्यक्ती संशय नजरेने त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेकडे बघतो. या भारतामध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा, लिहिण्याचा, मत मांडण्याचा अधिकार आहे. तसं मतदान करण्याचा सुद्धा, लोकशाही बळकट करण्याचा सुद्धा अधिकार आहे. आणि असं असताना आपण आपलं मतच आपल्या व्यक्तीला जर देऊ शकत नसेल किंवा चांगल्या व्यक्तीला मतदान करायचंय आणि सगळे नालायक उभे आहेत, तर आपल्याला नोटा हा पर्याय आहे. परंतु सध्या प्रत्येक भागात, मतदारसंघात नोटाचाच पाऊस पडतोय, अर्थात पैशाचा पाऊस पडतोय. तिथं तुमचं मतदान कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतं हे तुम्हाला तरी कळतंय का? मुळात माझं मत हे सुरक्षित आहे की नाही हेच कळायला मार्ग नाही. जर माझ्या मताची चोरी होत असेल, तुमच्या मताची चोरी होत असेल, प्रत्येकाच्या मताची चोरी होत असेल, अरे आपल्या मतावर भलताच डल्ला मारत असेल, तर हे किती भयानक आहे. आणि याच पूर्ण सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची की आमचं मत, आमचा हक्क सुरक्षित आहे का? म्हणून Santosh Shinde Official या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी संतोष शिंदे मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, समजून घ्या आणि इतरांना जास्तीत जास्त शेअर करा. आज तरुणाई वेगळ्या वेगळ्या राजकीय नेत्याची फॉलोअर्स झालेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपल्याकडे तरुण पिढीला आकर्षित करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत असतात. आपल्या पक्षाचे लाखो करोडो सभासद झाले पाहिजेत या पद्धतीनं प्रत्येकजण प्रयत्न करतात. विकासाच्या नावावर मतं मागतात, धर्माच्या नावावर मतं मागतात, जातीच्या नावावर मतं मागतात. एवढंच काय तर नात्यागोत्याच्या नावावर सुद्धा मतं मागतात. विकासाच्या नावावर मतं मागत असताना वेगळ्या वेगळ्या प्रश्न आपल्यासमोर उभे केले जातात. आमचे प्रश्न तोंड वासून तसेच आहेत. आम्ही आजही वाईट आयुष्य आणि पूर्ण जगणं अत्यंत बिकट अवस्थेत असून सुद्धा ज्यावेळेस तुम्ही आम्ही मतदान करायला जातो, आपल्या जवळचा कोणी उमेदवार असेल तर आपल्याला अत्यंत आनंद वाटतो. पण उमेदवारच जर बाहेरचा असेल, आपल्यावर लादलेला असेल किंवा आयात असेल तर मग आपण पक्षाला बघून मतदान करतो. पक्ष जर जातीवादी असेल किंवा सतत वाद लावणारा असेल किंवा निष्क्रिय असेल तर मग आपण आपल्या जवळचा माणूस शोधतो. मुळात माझा हक्क मतदान करण्याचा आहे. आमचं, तुमचं, माझं, सर्वांचं एक सिस्टीम त्या मताच्या निमित्तानं गोळा करण्याची निर्माण झालेली आहे. आपण देशाचा प्रधानमंत्री पण ठरवतोय, आपण राज्याचा मुख्यमंत्री ठरवणारी माणसं, गावचा सरपंच किंवा आपला महापौर किंवा नगराध्यक्ष सुद्धा आपणच ठरवतो. म्हणजे आपला आमदार खासदार आपण निवडून देतो, पण आपण जे काही त्या व्यक्तीला मतदान करतो, आपला हक्क बजावतो, हे कशा पद्धतीनं बजावतोय? सध्या पूर्वी बॅलेट पेपरवर होतं, शिक्का मारला जायचा. आज EVM machine आली, बटन दाबण्याचा कार्यक्रम होतो. पण दाबलेलं मत मागच्या काही निवडणुकात त्या VVPAT मुळे कळायचं तरी की मी याचं बटन दाबलंय. आता तेही कळायला मार्ग नाही, कारण ते बंद केलं. सगळा सावळा गोंधळ आहे. माझं मत सुरक्षित नाही असं प्रत्येक जण म्हणतोय. प्रत्येक गोष्ट जर हॅकच होणार असेल आणि आपलं मत पळवलं जात असेल तर आम्ही वेळात वेळ काढून मतदान करायचं कशाला? एका बाजूला राज्य सरकार, केंद्र सरकार, वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, तुमच्या माझ्यासारखी जबाबदार जनता, प्रत्येकाला मतदान करा, मतदान करा, 100% मतदान झालं पाहिजे या पद्धतीची आवाहनं करत असतात. पण कधीच मतदान 100% होत नाही, 90% होत नाही, 80% सुद्धा होत नाही. 50-60% जवळपास मतदान होतं. आता इतकं कमी मतदान करून तर लोकशाही बळकट होणार नाही. पण जर लोकशाही बळकट करायची असेल तर आपण ज्याला मतदान करतोय तो किती दलबदलू आहे बघा ना. उमेदवार सध्या क्षणात पक्ष बदलतायत, पक्ष वेगळे वेगळे नेते बदलतायत, नेते वेगळी वेगळी भूमिका बदलतायत, भूमिका बदललेल्या ठाम कोणीच राहायला तयार नाही. म्हणजे एकंदरीत सगळी सिस्टीम करप्ट झाली. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं सोयीनं हे सगळं बदलत चालला. मग माझं मत मी ज्याला देतोय त्याचं काय खरंय? बऱ्याच लोकांना असा संशय असतो काही अपक्ष असतात, काही सर्वसामान्य माणसं असतात, ते प्रचाराला शक्यतो कमी अधिक प्रमाणात असतात, कारण ते ताकदीनं प्रचार करू शकत नाही. म्हणून आपण काय म्हणतो, माझं मत विनाकारण वाया जायला नको. अरे दादा, तुझं मत मुळात सुरक्षितच नाही. तुझं मत तुला तुझ्या जवळच्या उमेदवाराला मिळतंय की नाही हेच माहित नाही, तर मग आपलं मत आपल्याच माणसाला मिळेल याची शाश्वती नसताना मत वाया जाईल असा शब्द वापरायचा कशावरून? त्याचं कारण असं आहे की मत हे हक्क जरी असला तरी हक्क हा विकत घेतला जातो किंवा दिला जातो. सध्या प्रत्येक राजकीय पक्ष तुमच्या घरात किती मतदान आहे, तुमच्या पाहुणे रावळ्यातलं किती मतदान आहे, सुरुवात घरापासून होते, विभागापासून होते आणि मग एक गट्टा सगळ्यांना पैशाचे बंडल दिले जातात आणि मत विकलं जातं. मतदान आहे, लोकशाही मजबूत करायची, हक्काचं मतदान पण करायचे, वेळ सुद्धा त्याच्यासाठी काढलाय. अहो, काही लोक परदेशातून येतात हो मतदान करायला. आम्ही आपल्या गावातली गावात मतदान करत नाही आणि केलं तर विकतो. ही विकणारी जमात लोकशाही संपवते आणि तुम्ही आम्ही लोकशाही खिळखिळी करण्यासाठी चुकीचा निर्णय घेतो. म्हणून आपलं मत जर सुरक्षित ठेवायचं असेल तर सुरक्षित लोकशाही निर्माण करणारी यंत्रणा आपल्याला निर्माण करावी लागेल. मी हा व्हिडिओ का बनवतोय? आपलं मत सुरक्षित ठेवणारी लोक सत्तेत आणली पाहिजेत, प्रशासनात आपली लोक चांगली असली पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. पण आपण आपल्या मताने सरकार सुद्धा, लोकप्रतिनिधी सुद्धा चांगलं निवडून देऊ शकतो की, त्यासाठी जबाबदार नागरिक म्हणून कर्तव्य बजावली पाहिजेत. सध्या सगळीकडे संशयास्पद वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं मत सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षित, सक्षम लोकशाही मजबूत करणारी यंत्रणा आपल्याला निर्माण करावी लागेल आणि त्यासाठी दूरदृष्टी असणारे नेते या राज्याला, देशाला द्यावे लागतील. चांगले लोकांना मतदान करायचं, चांगली लोक निवडून द्यायची आणि चांगल्या लोकांच्या हातात सत्ता दिल्यानंतर राज्यकारभार सुद्धा त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं करून घ्यायचा. मग बघा, आपलं मत सुद्धा सुरक्षित राहील, आपला हक्क सुद्धा बजावला जाईल आणि आपलं कुणी वाकडं सुद्धा काही करू शकणार नाही. याचा अर्थ असा आहे, आमचा मताचा टक्का वाढला पाहिजे. मतदान करणाऱ्यांची संख्या वाढली तरच समोरच्याला आदरयुक्त भीती निर्माण होईल आणि मग लोकशाही सुतासारखी सरळ होईल. पण शाई पुसण्या एवढी लोकशाही पुसणं शक्य नाही आणि ज्या दिवशी लोकशाही पुसली जाईल त्या दिवशी हुकुमशाहीनं तुमच्या आयुष्यात प्रवेश केला, राज्यात आणि देशात प्रवेश केला असं म्हणावं लागेल. म्हणून जागे व्हा, मतदान करा, पण सुरक्षित व्यक्तीला, सुरक्षित लोकशाहीला आणि जबाबदार नागरिक म्हणून सुरक्षित देशाला मतदान करा. जातीवाद्याला मतदान करून, विष कालवणाऱ्यांना मतदान करून कुणाचंही भलं होणार नाही. उलट समाजाचा, जनतेचा आणि अर्थात राज्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जागे व्हा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.